amravati च्या गजानन नगर भागातील रहिवासी बावीस वर्षीय सागर भगवान कोरे हा व्यक्ती तडीपार असूनही स्वतःच्या घराजवळ दिसून आला. त्याच्यावर फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यातून खून, विनयभंग, मारहाण, धमकी आणि अवैध शस्त्रधारण यांसारख्या गंभीर कलमानुसार चार गुन्ह्यांची नोंद आहे. सागर कोरे यावर गुन्हा क्रमांक एकशे बावीस दोन हजार पंधरा कलम तीनशे दोन चौतीस भादवी प्रकरणी, तर गुन्हा क्रमांक चारशे अठरा दोन हजार बावीस कलम चार पंचवीस एकशे पस्तीस अवैध शस्त्र बाळगण्याप्रकरणी, गुन्हा क्रमांक सातशे पस्तीस दोन हजार तेवीस कलम तीनशे चौपन्न तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा यामध्ये विनयभंग, मारहाण, शिवीगाळ, धमकी, तर गुन्हा क्रमांक नऊशे सोळा दोन हजार चोवीस कलम पासष्ट ई अवैध दारू विक्री संदर्भात या सगळ्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर त्याच्यावर पोलीस ठाणे फ्रेजरपुरा मार्फत कलम एकशे बेचाळीस चार पंचवीस एकशे पस्तीस maharashtra पोलीस कायदा अंतर्गत तडीपार कारवाई झाली होती. मात्र तडीपार आदेशाचे उल्लंघन करताना तो पुन्हा हद्दीत आढळलाय आणि पोलिसांनी तत्काळ कारवाई करून त्याला ताब्यात घेतले आहे.